झाडावरती मस्त दोन मोठी मोठी वांगी आलेत, म्हटलं काढते आणि म्हटलं सुक्या जवल्यामध्ये टाकून मस्त झणझणीत सुका जवला बनवते. हे बघा मस्त आलेत ना. इथे खाली पण एक आलाय, हा बघा, याला पण काढते. आता सुका जवल्यामध्ये नुसतं वांग, कांदा आणि टमाटर बघा, फक्त व्हिडिओ तुम्ही बघा मस्त एकदम. चला, सुका जवला करण्यासाठी मी झाडावरनं दोन वांगी होती ती काढून आणली. हळद घेतले, गरम मसाला, मीठ, लाल तिखट, कांदे. कांदे तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण का सुका जवला किंवा सुकी मच्छी करायची असेल तर कांदा जेवढा जास्त तुम्ही टाकाल ना, कांदा टमाटर एकदम छान होतं. 3 कांदे घेतलेत, 4 छोटे छोटे टमाटर घेतलेत, 2 मिरच्या घेतल्यात. मिरच्याचे तुकडे मी असे ना मोठे मोठे करणार. आणि हा जवला घेतलाय, जास्त नाही घेतलाय. जवला बघा काय मस्त आहे, एकदम पांढरा पांढरा साफ करून घेतलाय मी. आता याला जरासं मी ना गॅसवरती खरपूस तव्यामध्ये भाजून घेते आणि मग ठेवते धुवायला. आता हे टमाटर धुवून घेतलेत. आता वांगी मी कापते आणि जेव्हा जवला टाकणार ना मी भाजून पाण्यामध्ये, त्याच्यातच वांगी पण टाकणार. चला आता मी हे सर्व कापून घेते भाजी, वांगी, टमाटर, मिरची, कांदा. चला जवला मी जरा भाजायला ठेवलाय, गॅस फासच ठेवलाय. हा बघा, जास्त करपवायचं नाही, जरा जरा खरपूस असं जरा जवला भाजलेला तर जरा सुगंध यायला लागला ना की लगेच बंद करायचं. आणि मग काय तवा तर आपला गरम असतोच, मग त्याच्यात पण जरा भाजला जातो तो. आणि असं ठेवायचं नाही, असं हलवतच राहायचं त्याला चमच्याने. तुम्ही काय म्हणता, जवला म्हणता की कोलिम म्हणता? आम्ही कोलिम पण म्हणतो आणि जवलासुद्धा. जवल्यामध्ये ना हे कुठे कुठे ना छोटी छोटी तेंडली सुकट पण आहे, ही बघा, मला आवडते, मी काढली नाही, ठेवली याच्यातच. मस्त जरा जरा रंग बदललाय बघा आणि सुगंध येते जवला भाजल्यासारखा. सुका जवला म्हटलात ना का त्याच्यामध्ये ना वांग टाकून एकदा तुम्ही करून तर बघा. पाणी नाही लावायचा, नुसतं वाफेवर, वाफेच्या पाण्यावरच मस्त जवला शिजवून घ्यायचा, बटाटा नाही टाकायचा. एकदा करून तर बघा. मी एकदा असं सहज केलं होतं वांग टाकून, आणि ही माझ्या झाडावरची वांगी आहेत ना, मस्त एकदम गरगरीत शिजून येतात वाफेवर सुद्धा. आता याला मी टाकते पाण्यात धुवायला.
वांगी मी पाण्यात टाकलेत, जवलासुद्धा मी पाण्यात टाकलाय, भाजलाय खरपूसनी पाण्यात टाकलंय. कांदा आणि मिरची सोबत एकत्रच मी कापून घेतले, याच्यामध्ये टमाटर कापून घेतलेत. आता मी रेसिपीला सुरुवात करते. कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय मी, तेल पण तापलंय. आता यात कांदा आणि मिरची दोन्ही सोबतच टाकते. कांदा चांगला व्यवस्थित तेलामध्ये जरा परतून घ्यायचा, जरा लालसर होऊ दे. तोपर्यंत मी काय करते, वांग आणि ते जवला पाण्यात भिजायला ठेवले, ते मी धुवून घेते, एका चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे पाणी सगळं निथळून जाईल ना. जवला आणि वांगी स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि ह्या टोपात पातेलीमध्ये मी अशी जाली जरा असं वाकडी करून ठेवते, म्हणजे ना सर्व पाणी निथळून जाईल ना. हे बघा, हे बघा, है ना. आता बघते कांदा जरा आपला भाजला गेला काय. कांदा आपला जरा भाजला गेलाय. आता जरा जरा भाजलाय तोपर्यंत मी टमाटर टाकते त्याच्यात. मग ते पण चांगले व्यवस्थित येतील ना मिळून. तुम्हाला एक सांगते मी, सुखा जवला आपण जेव्हा करतो तेव्हा तो भाजायच्या अगोदर स्वच्छ साफ करून घ्यायचा हो. त्याच्यामध्ये खडे खडे वगैरे असतात, मिक्स मच्छी म्हणजे मासे पण त्याच्यात मिक्स असतात, तेंडली सुकट म्हणा, छोटी छोटी बळी म्हणा, ते असं काढून टाकायचं. तेंडली सुकट असेल तर ना तिथं जे डोकं असतं ना ते काढून टाकायचं, त्याच्यामध्ये ना कच असते. तेंडली सुकटचं पण चांगलं होतं, पण त्याच्या डोक्यामध्ये ना कच असते, म्हणून ती जर तेंडली सुकट असेल तर ती काढून टाकायची. आणि जवला स्वच्छ साफ करून घ्यायचा मस्त ताटामध्ये घेऊन, खडे असतात. तुम्ही किती स्वच्छ जवला घेऊन या, पांढरा शुभ्र जरी आणला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला खडे मिळणारच. हे बघा, टमाटर पण चांगले झालेत मस्त. आता मी यात मसाले टाकते, लाल तिखट, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ. मीठ मात्र चेक करायचं हो पुन्हा, शक्यतो अगोदर कमीच टाकायचं, नंतरला चेक करायचं. पाणी एक थेंब ही लावायचं नाही. कांदा टमाटर जरा जास्त घेतलात ना तर पाण्याची गरजच नाही. तुम्ही एकदा करून तर बघा, म्हणाल की खरंच काकीने खूप छान बनवलंय. <laughs> मग तुम्ही ते ना भातासोबत पण खा, भाकरीसोबत पण, कशासोबत पण खावा, मस्त लागतं ते.
मस्त गेलं ना. आणि मी आहे ना कधी पण सुकी मच्छी असू दे किंवा ओले मासे आणते ना मी कधी पण, तर असं जास्त पातळसारखं करत नाही, असं घट्टसारखं करते. मग मी ना ओल्या मिरच्या त्याच्यात टाकतेच अशा मोठ्या मोठ्या तुकड्या करून. हे बघा, म्हणजे मोठे तुकडे याच्यासाठी करते, कोणाला नको पाहिजे असेल तर काढून बाजूला ठेवते, पण मिरची तुम्ही एकदा टाकून बघा, खूप छान होतं ते. चांगलं मस्त ना एक जीव करून घ्यायचं. बघा तेल पण सुटलंय त्याला, हे बघा मस्त आहे ना. आता मी गॅस करते मंद. यात सोडते मी धुतलेला जवला आणि वांगी. बघा सगळं सुका फडफडीत झालंय बघा, है ना. सगळं पाणी निथळून घेतलं. हे बघा किती पाणी आलं टोपात, हे बघा, है ना. ज्यात मी जवला भिजवला होता त्या वाटग्यामध्ये, त्याच्यात ही जाली बसत नव्हती बरोबर, म्हणजे असं वाकडी क्रॉस बसत नव्हती, सरळ न सरळ बसत होती. सरळ बसली तर पाणी निघणार नाही, म्हणून जरा क्रॉस बसेल असं मी पातेलं घेतलं ते टोप. आता हे सगळं मी एक जीव करते. वाफेवर करताना गॅस जरा मंदच ठेवायचा, तरच वाफेचं पाणी वर झाकण ठेवतो ना, त्या झाकणाचं वाफेचं पाणी, टमाटरचं कांद्याचं पाणी छान होतं. आता मी यात हे सुखा जवला आहे म्हणूनसाठी यात मी एक वस्तू टाकते, दाखवते तुम्हाला. हे आहे कोकम. हे सांगू का, आमच्या झाडावरचेच रातांबे आहेत. आमच्या शेतामध्ये मोठं झाड आहे रातांब्याचं, त्याच्यावरचेच रातांबे काढून आम्ही सुकवून कोकम तयार करून ठेवतो. विकत नाही आम्ही, माझ्या मुलांना वगैरे मी देते तिकडे. आता हे टाकायचं, सुकी मच्छी असू दे ओली मासे, टमाटर टाकला तरी पण कोकमाचे एक दोन तरी हे टाकायचंच, कोकम एक दोन तरी आमसूला टाकायचीच टाकायची, जरा उग्रच वास नाही येत मग. हे आता हे एकजीव करून घेतलंय मी. आता ह्याला झाकण मारून ठेवते जरा. हे वाफेवरती होईपर्यंत ना तुम्ही दुसरं काही काम करू शकता. राहू दे याला. जवला मी मंद आचेवरती ठेवला शिजायला, तोपर्यंत मी कुकरला एक डबा भात लावून घेतला. बघा आहे ना, एक डबा भात लावून घेतलं. म्हटलं चला आता जरा तुमच्याशी गप्पा गोष्टी करूया. तुम्हाला एक विचारू का, मी जे आमच्या परसवातनं ताजी ताजी भाजी रुजवतो, आम्ही ती भाजी बनवून खातो, तुम्हाला कसं वाटतंय? आवडतंय ना माझा व्हिडिओ आणि आमचं हे कोकणातलं जीवन? आम्ही दोघं जण नवरा बायको खूप मस्त मजेत आहे ते कोकणामध्ये. आम्हाला दोघांपुरती जी आम्ही भाजी रुजवतो ना ती आम्हाला पुरेशी आहे. आम्ही असं नाही म्हणत की आम्ही बाजारातली खात नाही, खातो बाजारातली पण, पण कधी आपण जाऊ बाजारात तेव्हा आम्ही भाजीपाला घेऊन येतो. पण तोपर्यंत आम्हाला परसावामध्ये जी रुजवलेली आहे भाजी वगैरे ती आम्हाला पुरेशी आहे. मग हे जीवन आमचं तुम्हाला कसं वाटतंय, आवडतंय ना? आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात? माझे व्हिडिओ आवडतात तुम्हाला ना? मग नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता चला बघूया आपण आपला जवला कुठपर्यंत शिजलाय तो. ठीक आहे, चला.
जवला आता बघूया आपण कसा काय झालाय तो. आहा, छान झालाय बघा. वाफेचं पाणी किती पडतंय ते बघा, हे बघा, है ना. हे बघा, एक थेंब पण मी पाणी त्यात टाकलेलं नाही, पण असं वाटतंय की पाणी टाकलंय. हे बघा, है ना. आणि सांगू का तुम्हाला, वांग पण बघा काय गरगरीत शिजून आलंय. हे बघा, हे बघा, हे बघा, काय मस्त वांगी पण शिजली ते बघा, है ना, एकदम गरगरीत. ही जी वांगी आहेत ना माझ्याकडे परसावामध्ये हिरव्या रंगाची वांगी आहेत, ती एवढी छान शिजतात ना, बिलकुल पाणी लावायची गरज नाही. जर तुम्ही कडधान्य कुकरला लावलात आणि त्यात जर वांगी टाकायची म्हटलात तर तुम्हाला वांग दिसणारच नाही, सगळं मेन होतं. मग मी काय करते, कडधान्य कुकरला शिजवून घेते 2-3 शिट्या आणि जेव्हा फोडणीला टाकते ना मी तेव्हा वांगी कापून टाकते. बघा काय छान झालेत वांगी, हे बघा, है ना. आता हे जरा मी असंच उघडं ठेवते, जरा सुकू दे चांगलं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल बुडबुडे येतात आहेत बघा. आणि जरा मी तेल पण जास्तच टाकते. तुम्हाला सांगू का, मला ना <laughs> तेलामधलं खूप आवडतं. हे बघा, माझ्या हातून ना कधी पण असं जर बिना पाण्याची भाजी करायची असेल वाफेवर तर मी तेल जास्त टाकतेच टाकते. आणि कांदा टमाटर ह्याचं प्रमाण जास्तच असतं माझ्या भाजीमध्ये. बघा आता जरा असू दे अशीच उघडी, मी झाकण नाही मारत आहे. गॅस मी जरा फास्ट केलाय, फास्ट केलाय गॅस, हे बघा. आणि आता जरा बुडबुडे जरा जास्त येतात आहे बघा, म्हणजे लवकर सुकेल ना. हे बघा, सुका जवला आणि वांग आपली तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एक नंबर झाले बघा. हा हा, बघा कुठे लागलं नाही काय नाही बघा, है ना. मंद आचेवरती असं करून घ्यायचं. आता मी करते गॅस बंद, मग हे सुकेल जरा. तुम्हाला सर्व करून दाखवते. हा हा, सुगंध तर एवढा येतोय ना. <laughs> आपल्याला कोकणात तर पाहिजेच पाहिजे वाराच्या दिवशी. सुका असू दे नाहीतर ओले मासे असू दे, काहीतरी पाहिजेच पाहिजे. तुम्ही काय नाव द्याल या थालीला? जसं बांगडा थाली असते, सुरमई थाली असते, हा मी सांगू माझं नाव काय आहे या रेसिपीला? जवला भात थाली. एक नंबर. हे बघा, है ना. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लगेच आवडली तर लगेचच्या लगेच बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोकणातली जवला भात थाली कशी वाटली तुम्हाला थालीनी माझी रेसिपी आवडली तर लगेच झटकन बनवा बघू दे आणि लगेच मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.